कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या संयुक्त विद्यमानं यवतमाळमध्ये जिल्हा कृषी महोत्सव आणि प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा ते अठरा जानेवारी या कालावधीत पार पडलेल्या महोत्सवात तीनशे स्टॉल्स लावण्यात आले होते. समारोपीय कार्यक्रमात अधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या संयुक्त विद्यमानं समता मैदानावर जिल्हा कृषी महोत्सव आणि प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा ते अठरा जानेवारी या कालावधीत पार पडलेल्या या महोत्सवात तीनशे स्टॉल्स लावण्यात आले होते. समारोपीय कार्यक्रमात अधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आत्माचे प्रकल्प संचालक संतोष डाबरे, प्रमुख अतिथी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मौनाक घोष, महिला आर्थिक विकास महामंडळाचे वरिष्ठ जिल्हा समन्वयक रंजन वानखेडे आदींची उपस्थिती होती.